खरी शिवसेना शिंदेंचीच, नार्वेकरांच्या निर्णयानंतर ठाकरेंची शिवसेना आक्रमक. राज्यभर निषेध आंदोलनं तर निकालानंतर शिंदेंच्या शिवसेनेकडून जल्लोष. निकाल विरोधात ठाकरे कोर्टात जाणार, अनिल परब दिल्लीला रवाना, वकिलांशी चर्चा करून याचिका दाखल करणार. शिवसेनेनंतर राष्ट्रवादीच्या सुनावणीला वेग येणार. शिवसेनेप्रमाणेच राष्ट्रवादीचा निकालही शरद पवारांना धक्का देणार देणारा असणार का? धाकधूक वाढली. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची वार्षिक सर्वसाधारण बैठकीत अजित पवारांनी शरद पवारांसमोर येणं टाळलं तर रोहित पवारांची खोचक टीका. मंदिरात आता प्रसाद म्हणून आयुष्मान हेल्थ हेल्थ कार्ड देणार. मोदींच्या नाशिक दौऱ्यापासून नव्या पॅटर्नची सुरुवात. योजनेत पाच लाखांपर्यंत मोफत उपचार होणार. पंतप्रधान मोदींच्या उद्याच्या नाशिक दौऱ्याची तयारी अंतिम टप्प्यात. रॅली सभेसोबतच मोदी उद्या काळाराम मंदिरातही जाणार. आज भाजप नेते मंदिर परिसरात आढावा घेणार. मराठ्यांचे पंधरा जानेवारी नंतर घरोघरी सर्वेक्षण, सात दिवसात सर्वेक्षण पूर्ण करणार. पंधरा फेब्रुवारीपर्यंत सरकारला अहवाल देण्याची तयारी. राम मंदिराच्या लोकार्पणा दिवशीच महाराष्ट्रात सुट्टी जाहीर करण्याची बावनकुळेंची मागणी, तर गोवा सरकारकडून सुट्टी जाहीर.